मित्रांनो, या जगात अशक्य असं काहीच नसतं. आज मी तुम्हाला एवढ्या वर्षात जे काही शिकलो ते तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. 1955 साली जगातले एक मोठे सायंटिस्ट ज्यांनी एक विधान केलं होतं की माणूस चंद्रावर कधीच पोहोचू शकत नाही. 1969मध्ये एक माणूस ज्याचं नाव होतं नील आर्मस्ट्रॉंग यांनी पहिलं पाऊल चंद्रावर ठेवलं आणि त्यानंतर एक मोठी क्रांती झाली. अनेक जण अंतराळाची सैर अशी करतात जसं की आपण इथून न्यूयॉर्क आणि लंडनला जातो. पक्ष्यांसारखे आपण हवेत उडू शकत नाही असं एका ज्येष्ठ शास्त्रज्ञाने पूर्वी सांगितलेलं विधान राईट ब्रदर्स यांनी खोडून काढलं. सायकलच्या पार्टपासून एक विमान बनवून त्यांनी एक मोठी चपराक मारली की जे विचार करत होते की हवेत उडणं जवळजवळ अशक्य आहे. अल्बर्ट आईन्स्टाईन जगातील महान शास्त्रज्ञ, लहानपणी ज्याला लिहिता वाचता येणं हे देखील खूप मुश्किल होतं. त्याच्या घरी एक दिवस पत्र आलं. त्यावेळी आईन्स्टाईन 8 वर्षांचे होते. त्या पत्रात असं लिहिलं होतं की तुमचा मुलगा मंदबुद्धी आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलाला आमच्या शाळेत पाठवू नका, त्याला घरीच शिकवा. मित्रांनो, ज्या मुलाला वयाच्या 8व्या वर्षी शाळेकडून असा शेरा मिळाला होता तो मुलगा जगातला एक महान सायंटिस्ट झाला. या जगात अशक्य असं काहीच नाही.